पौर्णिमा तिथीचे व्रत जर करायचे असेल आणि त्याचे महात्म्य सांगायचे झाले तर ही वृद्धी तिथी आहे. वृद्धी शब्दाचा अर्थ वाढ किंवा भरभराट असा आहे. पौर्णिमेला आकाशातला चंद्र कलेकलेने वाढून पूर्ण चंद्र बनतो. पौर्णिमेच्या चंद्राचे दर्शन घेणे अतिशय पुण्यप्रद समजले जाते. पौर्णिमेला रात्री जरूर चंद्रदर्शन घ्यावे. पौर्णिमा ही तिथी संपत्तीची देवी माता महालक्ष्मीची प्रिय तिथी आहे, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा ही तिथी दत्तगुरूंची जन्मतिथी आहे. त्यांचा जन्म हा मार्गशीर्ष पौर्णिमेचा आहे. दत्तगुरूंची ही तिथी आवडती आहे. दत्तगुरू हे दत्त संप्रदायाचे मुख्य दैवत आहेत. दत्त संप्रदाय हा दत्तगुरूंपासून निर्माण झाला, त्यामुळे त्यांचीच ही जन्मतिथी असल्याने दत्त संप्रदायातील भक्त अनुयायांसाठी ही अतिशय महत्त्वाची तिथी आहे. स्वामी हे प्रमुख दत्तावतारी पुरुष होते, त्यामुळे स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाची पौर्णिमा ही तिथी आहे. पौर्णिमा ही दत्तप्रिय तिथी असल्याने व शिवाय ही वृद्धी म्हणजे वाढ करणारी तिथी असल्याने या दिवशी दत्तगुरूंसहित स्वामींचीही केलेली सेवा नक्कीच विशेष फलदायी होईल. प्रत्येक पौर्णिमेला येणाऱ्या स्वामी समर्थांचे सर्वसाधारण व्रत कसे करायचे ते पुढीलप्रमाणे सांगते. या दिवशी उपवास करावा. सकाळी फराळ करायचा आणि रात्री भोजन करायचे. उपवास सोडण्यापूर्वी दत्तगुरू आणि स्वामींचे दर्शन घ्यायचेच. गुरुचरित्र अवतरणिका किंवा मग स्वामीचरित्र सा सारामृत याचे वाचन करायचे. ज्यांची दत्तगुरूंवर श्रद्धा असेल त्यांनी श्री गुरुदेव दत्त असा मंत्र जप केला तरी चालेल आणि ज्यांची स्वामींवर खूप श्रद्धा आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हटला किंवा त्याचा जप केला तरी चालेल. त्याचबरोबर घरी स्वामींची पंचोपचार पूजन करायचे. मग दत्तगुरूंचे पूजन करायचं असेल तरीही चालेल. जमल्यास स्वामींना सात्विक नैवेद्य दाखवायचा. रात्री चंद्रदर्शनानंतर उपवास सोडायचा. रात्री चंद्रोदय झाल्यानंतर स्वामींना किंवा मग दत्तगुरूसहित पूर्णाचा दुधासहित नैवेद्य दाखवायचा व चंद्राला नमस्कार करायचा. त्यानंतर उपवास सोडायचा. यानं काय होईल तर दत्तगुरूंची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. यानं काय होईल तर तुम्ही जर स्वामींची सेवेकरी असाल तर स्वामी कृपा तुम्हाला प्राप्त होईल. या व्रताने आर्थिक अडचणी सरून भरभराट होईल.
आता मी तुम्हाला महापौर्णिमा कोणत्या ते सांगते. प्रत्येक महिन्याला पौर्णिमा तिथी येते, तर वर्षातून काही पौर्णिमा या विशेष पौर्णिमा असतात. या पौर्णिमांना महापौर्णिमा असं म्हणतात. या पौर्णिमांचे काही वैशिष्ट्य असते.
सगळ्यात आधी आपण श्री गुरुपौर्णिमा बघूयात. तर या दिवशी आपण गुरुचे पूजन, दत्त व स्वामी समर्थांचे पूजन करतो. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या वटपौर्णिमेला आपण वटपौर्णिमा असे म्हणतो. आपल्या हिंदू संस्कृतीत या वटपौर्णिमेला फार महत्त्व देण्यात आले आहे. या दिवशी स्त्रिया सौभाग्य प्राप्तीसाठी उपवास धरून वटवृक्षाची मनोभावे पूजा करतात. वटवृक्ष हे अखंड ब्रह्मांडाचे प्रतीक आहे. या वृक्षाच्या मुळामध्ये ब्रह्मांडाची मूळ शक्ती असते असे म्हटले जाते. हा वृक्ष महाशक्तिशाली आहे. वटवृक्षाच्या मुळातील शक्ती ही शिवस्वरूप आहे असे म्हटले जाते. स्वामींचे या वृक्षावर सावट असते. वटवृक्ष हा स्वामी समर्थांचा आवडता वृक्ष असून या वृक्षाच्या मुळाशी स्वामींचे स्थान आहे असे मानण्यात येते. त्यामुळेच स्वामींना मूळ पुरुष असे म्हणतात. त्यानंतर येणारी महापौर्णिमा म्हणजे कोजागिरी. अश्विन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. ही महापौर्णिमा आहे. आपण यापूर्वीच बघितले की विष्णुपत्नी माता श्री महालक्ष्मी देवीची पौर्णिमा ही अत्यंत आवडती तिथी आहे. श्री स्वामी समर्थांमध्ये दत्तावतार असल्याने विष्णू भगवंताचे अनेक अंश आहेत. श्री स्वामी समर्थ हे प्रधान दत्तावतार असून दत्ताला तीन मुखांपैकी एक मुख विष्णूचे आहे. स्वामींमध्ये विष्णूचा अंश असल्यामुळे या दिवशी स्वामींचे पूजन करायचे असते. त्यानंतर येते महापौर्णिमा, ती मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच दत्त दत्त जयंती किंवा दत्त जन्म पौर्णिमा.